संपूर्ण ठाण्यासह राज्याचं ज्या प्रभागाकडे लक्ष लागलेलं होता, प्रभाग क्रमांक 3च्या विजयी उमेदवार मीनाक्षीताई शिंदे आपल्या सोबत आहेत. ताई, या विजयाकडे कशा प्रकारे पाहता?
मला असं वाटतं की आज खऱ्या अर्थाने कार्यकर्ता विजेता झालेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राची ज्या प्रभाग क्रमांक 3 कडे लक्ष लागलं होतं ते पॅनल आज आम्ही निवडून आलेले आहे. तर कार्यकर्ता खूप आनंदी दिसतो, कारण तुम्ही बाहेर बघाल जो जल्लोष चालला होता तो कार्यकर्त्यांचाच होता. त्यांच्यामधला एक सामान्य कार्यकर्ता आज निवडून येतो तर त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट नाही आहे. कारण पैसेवाले असतील, जे काही घराणेशाहीवाले असतील ते वारंवार निवडून येतात, पण एखाद्या सामान्य कुटुंबातल्या माणसाला जेव्हा निवडून देतो त्यावेळी ते वेगळं चित्र आज आपल्याला इथे बघायला मिळते.
ते जर पाहिलं तुमच्या प्रभागामध्ये तिन्ही उमेदवार जे आहेत सामान्य, जसं तुम्ही आता उल्लेख केलेला आहे, त्यांच्या मागे किती मेहनत घेतली किंवा त्यांच्या विजयामागे काय हे घेतलं?
मला असं वाटतं हे श्रेय मी माझ्या नवऱ्याला देईल, कारण मी जिल्हा प्रमुख असल्यामुळे मला बाकीच्या पण गोष्टी बघायच्या असतात आणि हे सगळं जे कामकाज होतं ते माझ्या नवऱ्याने ह्या प्रभागातलं केलं आणि त्यामुळे मला असं वाटतं या चारही सीट काढण्यात त्यांचं जेवढं योगदान आहे तेवढं माझंही नसेल आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की हा विजय त्यांचा आहे.
हा जर प्रभाग आपण पाहिला तर अतिशय अटीतटीचा प्रभाग होता. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर एका सामान्य नागरिकाला किंवा एका सामान्य शिवसैनिकाला तुम्ही तिकीट मिळवून देण्यासाठी स्वतःच्या पदाचा देखील राजीनामा दिला होता आणि आज संपूर्ण पॅनल तुमचा विजयी झालेला आहे. तर एकंदरीतच या विजयाबद्दल काय सांगाल?
खरं तर कार्यकर्त्याच्या मागे आम्ही राहिलो आणि आज त्यांचा विजय झालेला आहे. तर सामान्य कार्यकर्त्याला आम्ही न्याय दिलेला आहे आणि खऱ्या अर्थाने आज सगळी मंडळी खुश आहेत. हा कार्यकर्त्यांचा विजय आता जल्लोष करतो.